नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा आपला प्रमुख टॉपिक आहे महाराष्ट्रातील प्रमुख घाटांची माहिती. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील जे प्रमुख घाट आहे त्याबद्दल सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर त्याआधी आपल्याला एक गोष्ट जाणून घ्यायची ते म्हणजे काय की घाट म्हणजे नेमकं काय हे पाहणार आहोत. तर घाट म्हणजे काय, तर घाट म्हणजे डोंगरामधून तसेच पर्वतरांगामधून जाणारा रस्ता किंवा उतार म्हणजेच घाट होय. तर घाट हे प्रामुख्याने सह्याद्री पर्वतरांगामध्ये आपल्याला आढळतात. जर आपण सर्व घाटांबद्दल जर एक बाब जाणून घेतली तर आपल्याला एक कॉमन पॉईंट काय समजून येईल, तर की सर्व घाट हे सह्याद्री पर्वतरांगात आहेत. तसेच घाट रस्ते हे खूप नागमोडी व वळणदार असतात. महाराष्ट्रात अनेक प्रसिद्ध घाट आहेत जे प्रवास, पर्यटन तसेच वाहतुकीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर आता आपण एक एक घाट समजून घेऊयात. तसेच आता आपला पहिला घाट पाहणार आहोत ते आहे आंबोली घाट. आंबोली घाटाचं जर स्थान जर बघितलं तर ते स्थान आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थान आहे. कुठे आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थान. आपण आता मगाशीच बघितले की सर्व घाट आपल्याला कुठं पाहायला मिळतात? सह्याद्री पर्वतरांगेत. सिंधुदुर्ग जिल्हा कुठे येतोय? सह्याद्री पर्वतरांगेत. म्हणून हा कॉमन फॅक्टर लक्षात ठेवून अभ्यास करायचा. आता आंबोली घाटाचं स्थान कुठं आहे? सिंधुदुर्ग जिल्हा. जर आपण आंबोली घाटाबद्दलचे महत्त्व जर बघितले तर त्याबद्दलचे महत्त्व काय आहे? कोकण आणि दक्षिण महाराष्ट्राला जोडणारा घाट. कोणाला जोडतोय? कोकण आणि दक्षिण महाराष्ट्राला जोडणारा घाट. तसं याचं वैशिष्ट्य असं आहे की प्रचंड पावसाळा, धबधबे आणि निसर्गरम्य दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. की आंबोली घाटातील तुम्ही जर फिरायला गेला कधी तर आपल्याला तिथं धबधबे पाहायला मिळतात, निसर्गरम्य दृश्य पाहायला मिळतात आणि तिथे प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो. त्यानंतर पर्यटन स्थळ. जर आपण आंबोली घाटातलं जर पर्यटन स्थळ जर बघितलं तर आंबोली हे प्रसिद्ध कशासाठी आहे माहिती आहे? हिल स्टेशनसाठी प्रसिद्ध आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे? Hill station. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे आता भोरघाट. भोरघाट हा कुठे पाहायला मिळतो आपल्याला? तर हा खोपोली ते लोणावळा दरम्यान आपल्याला पाहायला मिळतो. कुठे? खोपोली ते लोणावळा दरम्यान. ह्याचा जर आपण रस्ता जर बघितला तर हे जोडणी ही मुंबई व पुणे जोडणी अशी आहे. मुंबई व पुणे. आपल्याला पोलीस भरतीच्या दृष्टीने जर प्रश्न विचारला तर भोरघाट हा कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर मुंबई व पुणे ह्या दोन शहरांना जोडतो. ह्या भोरघाटाबद्दल जर आपण जर वैशिष्ट्य बघितलं तर इतिहास जर बघितला ह्याचा तर हा ब्रिटिश काळात बांधलेला घाट आहे. कधी बांधलेला आहे? ब्रिटिश काळात बांधलेला घाट आहे. रेल्वे व महामार्ग दोन्ही येथे आहेत.
बोर घाटाचं जर वैशिष्ट्य बघितलं तर येथे रेल्वेही जाते आणि एक मोठा महामार्ग हायवेसुद्धा जातो. हा बोर घाट हा आपल्याला व्यापारासाठी महत्त्वपूर्ण आहे. कशासाठी महत्त्व आहे? महत्त्वपूर्ण आहे तर व्यापारासाठी महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर तिसरा घाट कोणता आहे? तर तिसरा घाट आहे कसारा घाट. कोणता घाट? कसारा घाट. हा घाट कोणत्या दोन मार्गावरून वाहतो? तर ठाणे व नाशिक या दोन मार्गातून वाहतो. कुठं? ठाणे व नाशिक जिल्ह्याचा कसारा घाट हा जोडला जातो. ह्याचं स्थान जर बघितलं तर मुंबई नाशिक महामार्गावर आहे. कोणत्या महामार्गावर आहे? मुंबई नाशिक. ह्याची जोडणी जर म्हणजे कसारा घाट याबद्दल जर जोडणी जर विचारली म्हणजे कोणत्या शहरातून हा कसारा घाट जातो तर ठाणे व नाशिक जिल्हा म्हणायचा. याचं वैशिष्ट्य मागच्या घाटासारखंच आहे, बोरघाटासारखं, की येथून पण रेल्वे महामार्ग हे दोन्ही जातात. या कसारा घाटामध्ये आपल्याला अतिशय तीव्र असा चढ उतार पाहायला मिळतो आणि धोकादायक वळणे आपल्याला येथे जाणवतात आपल्याला. ओके. त्यानंतर चौथा पॉईंट आहे खंडाळा घाट. खंडाळा घाटाला दुसरं नाव काय आहे? बोर घाट. म्हणजेच खंडाळा किंवा खंडाळा घाट म्हटलं किंवा बोर घाट म्हटलं तर दोन्ही नाव कसे आहेत? एकच आहेत. यांचं स्थान काय आहे? तर हा कोणत्या दोन शहरांमधून वाहतो, जोडला जातो? तर मुंबई व पुणे या महामार्गाने जोडला जातो. कुठून? मुंबई व पुणे. हा अतिशय महत्त्वाचा घाट रस्ता आहे असं म्हटलं जातं, कारण का मुंबई व पुणे हे दोन महत्त्वाची शहर आहेत जेथे की मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसाय हे चालले जातात ना, त्यामुळं खंडाळा घाट किंवा बोरघाट त्या दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरतो. तसेच आपण जर खंडाळा घाट किंवा बोरघाट पाहायला गेलो तर इथलं प्रसिद्ध पर्यटन स्थळ जर बघितलं तर कोणकोणते दोन ठिकाण आहेत इथं आपल्याला पाहण्यासारखे. कोणकोणते? तर लोणावळा व खंडाळा असे दोन प्रसिद्ध हिल स्टेशन आहेत, हे आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पाचवा पॉईंट, पाचवा कोणता घाट आहे? ताम्हिणी घाट. कुठला घाट? ताम्हिणी घाट. हा कुठल्या दोन शहरांना जोडतो? तर पुणे टू कोकण, पुणे टू कोकणला जोडणारा हा कुठला? ताम्हिणी घाट. पुणे टू कोकण किंवा मुळशी ते कोकण असं दोन्हीपैकी आपण काही म्हणू शकतो. असा ताम्हिणी घाट हा पुणे जिल्ह्यातून कोकणात जाणारा रस्ता आहे. पुणे जिल्ह्यातून कोकणात जाणार. ह्याचं जर वैशिष्ट्य बघितलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणात हिरवळ, धबधबे, मान्सून टूरसाठी लोकप्रिय असे विविध वैशिष्ट्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढचा घाट आहे आंबा घाट. कोणता आहे? आंबा घाट. आंबा घाट हा कोठून कोठे जोडला जातो? तर हा कोल्हापूर ते रत्नागिरी असं जोडला जातो. कुठे जोडला जातो? कोल्हापूर ते रत्नागिरी.
झूम करतो जातो थोडंसं. कुठे जोडला जातो? तो कोल्हापूर ते रत्नागिरी असा जोडला जातो. याचं वैशिष्ट्यसुद्धा हा निसर्गरम्य सौंदर्याने भरलेला असा आंबा घाट आहे. आंबा घाट हा कुठून कुठे जोडला जातो? तो कोल्हापूर ते रत्नागिरी असा जोडला जातो. त्यानंतर पुढचा घाट आहे चोरला घाट. चोरला घाट आता याबद्दल काय पाहणार आहोत आपण, तर याचं स्थान जर बघितलं तर हा गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक असा त्रिसंधीने जोडलेला घाट आहे. कुठला घाट? चोरला घाट. कोणकोणत्या ठिकाणी जोडलेला आहे? गोवा, महाराष्ट्र व कर्नाटक. तसेच आपल्याला इथं जर बघितले याचे वैशिष्ट्य जर बघितले तर आपल्याला इथं घनदाट जंगले व जैवविविधता आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मुळशी घाट. मुळशी आपल्याला माहीत आहे कुठे आहे. हे मुळशी हे ठिकाण कुठे आहे? पुणे जिल्ह्यात आहे, बरोबर आहे. हा मुळशी घाट कशासाठी प्रसिद्ध आहे माहीत आहे का? इथं एक प्रसिद्ध असं धरण आहे, मोठ्या प्रमाणात मोठ्या आकाराचे एक धरण आहे, त्याला मुळशी धरण असे म्हटले जाते. तसेच इथे पावसाळ्यात पाहण्यासारख्या बहुत गोष्टी आहेत, असे प्रसिद्ध मुळशी घाट. त्यानंतर नवा पॉईंट आहे नांदगिरी घाट किंवा भुईभाव भवानी घाट असं म्हटलं जातं. ह्याचं ठिकाण कुठे आहे? कुठे आहे आपले ठिकाण? तर सातारा जिल्ह्यात आहे. कुठे आहे? सातारा जिल्हा. हे ह्याला कोणत्या घाट कोणत्या शहराने जोडले गेले आहे? कोरेगाव व पाटणा तालुका अशा दोन शहरांनी ह्या नांदगिरी घाटाला व भुईभावना घाटाला जोडलेले आहे. ओके. आता हे घाट का महत्त्वाचे आहेत? आता आपण जे घाट समजून घेतले हे आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने आपण समजून घेतले की कोणत्या गोष्टीने कोणत्या शहराला जोडला आहे किंवा त्याचं वैशिष्ट्य काय, ह्या सर्व गोष्टी आपण जाणून घेतल्या. पण त्यातील घाटांचं अजून वैशिष्ट्य जर बघितलं तर वाहतूक महत्त्वाचा घटक कुठला? वाहतूक, की आपल्याला एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहतूक करता यावी, एखादं विशिष्ट सामान किंवा माल आपल्याला घेऊन जर जायचं असेल तर त्यासाठी ह्या घाटांचा उपयोग होतो. तसेच पर्यटनासाठी, तसंच प्राकृतिक सौंदर्य पाहण्यासाठी, अशा सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आवश्यक चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अजून आपले व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.